हिंगोली जिल्हा क्रीडा कार्यालय व क्रीडा अधिकारी सध्या कुंभकर्णाच्या झोपेत आहेत की काय, अशी शंका येण्यासारख्या दोन घटना समोर आल्यात. या दोन्ही घटनांमुळे हिंगोली जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. पैकी एक घटना म्हणजे हिंगोली जिल्हा क्रीडा कार्यालयात नागरिकांसाठी आलेले ओपन जिमचे साहित्य गेल्या सहा ते सात महिन्यांपासून धूळखात पडले आहे. नागरिकांना व्यायामाची सोय व्हावी यासाठी जिल्हा क्रीडा विभागाने हिंगोलीकरांसाठी ओपन जिम निर्णय घेतला, त्यासाठी साहित्य देखील आले. मात्र गेल्या सात ते आठ महिन्यांपासून हिंगोली जिल्हा क्रीडा कार्यालयामध्ये हे ओपन जिमचं साहित्य एका जागी धूळ खात पडू नये. हे खरं तर जिल्हा क्रीडा कार्यालयातर्फे ओपन जिमचं हे साहित्य वाटप व्हायला हवे होते, परंतु ते करण्यात आलं नाही आणि ते सर्व साहित्य क्रीडा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे धूळ खात पडू नये. तर दुसरी घटना देखील तेवढीच गंभीर आहे की स्विमिंग पूलमधील पाणी दूषित आणि खराब झाले, परंतु उन्हाचा कहर वाढल्यामुळे नाईलाजाने हिंगोलीकर याच खराब पाणी असलेल्या स्विमिंग पूलमध्ये उड्या मारत आहेत. दिल्लीच्या एका कंत्राटदाराकडे स्विमिंग पूलचे देखभाल दुरुस्तीचं काम आहे, मात्र या स्विमिंग पूलमधील पाणी वेळोवेळी बदललं जात नाही, त्यामुळे ते दूषित होत आहे आणि नवीन पोहायला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच उन्हाळ्यात गारव्यासाठी पोहायला येणाऱ्या नागरिकांना याच दूषित पाण्यात उतरावं लागत आहे. या दोन्ही घटनांमधून हिंगोली जिल्हा क्रीडा विभाग कार्यालय कोणत्याच बाबतीत गंभीर नसल्याचं लक्षात येत असून शारीरिक सुदृढतेसाठी आवश्यक असलेल्या क्रीडा प्रकारांकडे चक्क क्रीडा विभागाचे आणि जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचं अक्षम्य असे दुर्लक्ष होत असल्याचं यावरून जाणवते. त्यामुळे ओपन जिमचे साहित्य आणि स्विमिंग पूल या दोन्हीही बाबतीत जिल्हा क्रीडा अधिकारी गांभीर्याने दखल घेणार का, असा प्रश्न हिंगोलीचे नागरिक विचारत आहेत. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.